नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावळी 4 डिसेंबर भागामध्ये भैरवी घरात येते आणि म्हणते, अरे वा, जयत तयारी चालली. Don't वरी, मी तुम्हाला डिस्टर्ब करायला नाही आले, फक्त एक सांगायला आले. सावलीचं जरी लग्न झालेलं असलं ना तरी ती ह्या भैरवीच्याच तालावर नाचणार. एकनाथला म्हणते, कळलं? सचदेवला म्हणते, कळलं का? तेवढ्यात तो म्हणतो, पाहुणे आले, या या या. आता भैरवी लगेच बसून घेते. कानू सगळ्यांसाठी पाणी आणते, नंतर चहा. भैरवी चहा घेत म्हणते, अरे वा, वेगवेगळे कप सगळे शेजाऱ्याकडून गोळा करून आणले वाटतं. हसत म्हणते, काय जयंती? पण जयंती काहीच बोलत नाही आणि बबलूकडे बघते. बबलू तिला डोळ्याने खुणवतो, पण भैरवीच्या बोलण्यामुळे सोमला खूप वाईट वाटतं. ती म्हणते, चला निघतो आम्ही. एकनाथ म्हणतो, जेवण करून जा ना. कानू म्हणते, जेवण करून जा. भैरवी म्हणते, नको नको, पण सोहम तू जेवण करून जा. सोम फक्त मान हलवतो. आता भैरवी जाते आणि साऊला मिठी मारते आणि म्हणते, कसं आहे ना सावली, तुमच्या घरामध्ये फक्त 4 माणसांचा स्वयंपाक असणार आणि मी जेवायला थांबले तर तो कमी पडणार. नाही, मी तुमची परिस्थिती ओळखते, फक्त तू ओळख. तिच्या गालाला हात लावत म्हणते, मी येते आ. सोम तिरकी नजर करून सगळं बोलणं ऐकत असतो. आता सोम आणि बबलूला जेवणासाठी पानं वाढतात, त्यावर जेवण पण छान असतं. ते दोघं एक घास घेतात आणि चेहऱ्यावर एक आनंद येतो. तो सगळ्यांकडे बघतो. कानू म्हणते, का थांबलात? एकनाथ म्हणतो, जेवण चांगलं आहे ना? सोम म्हणतो, जेवण उत्तम आहे, पण तुम्ही पण जेवायला घ्या. एकनाथ म्हणतो, नको नको, तुम्ही लेकीच्या सासरकडचे माणसं, आम्ही कसं जेवणार? सोम म्हणतो, वहिनी ॲटलिस्ट तू तरी जेवायला घे. सावली म्हणते, नको भाऊजी, तुम्ही जेवून घ्या. आता तो बबलूला खुणवतो, दोघं पण जेवायला लागतात. जेवता जेवता बबलू जयंतीकडे बघतो आणि वाकडं तोंड करतो. ती घाबरते आणि सावलीकडे बघते. सचदेव म्हणतो, झालं तुमचं जेवण? तुमच्या शहराकडं एवढंच जेवतात? हे आई, त्यांना भाकर दे. कानू म्हणते, होय होय, लगेच आणते हा. आता दोघं पण एकदम नाही म्हणतात. सोम म्हणतो, नको नको, जेवण उत्तम आहे पण पोट भरलं. एकनाथ म्हणतो, बबलू दादा तुम्ही घ्या ना. बबलू म्हणतो, अहो खरंच पोट भरलं. डेकर देत म्हणतो, हे बघा. सगळे हसायला लागतात, पण जयंती मात्र खूप टेन्शनमध्ये असते. सोम तिच्याकडे बघत म्हणतो, पण आज हे बोलत नाही आहे. जयंती म्हणते, ते माझ्या आईने सांगितलं, मोठी माणसं बोलत असताना लहानांनी बोलू नये, होय ना? सोमला खूप हसायला येतं. तो मान हलवतो आणि खाली मान घालतो. जेवण झाल्यानंतर दोघं हात धुण्यासाठी बाहेर जातात आणि जयंती हातावर पाणी घालत असते. ती बबलूकडे बघते आणि हसते. बबलू म्हणतो, ही ही ही. कारण भैरवी घरात जात असते, तिच्या मागे बबलू आणि सोम. पण बबलू बाहेर थांबतो तर जयंती एका बाजूने बाहेर येत असते. ती आता मंगळसूत्र बघते आणि हसून म्हणते, जॅकपॉट लागलाय, आता ना कुठेतरी लपवते. ती इकडे तिकडे बघते, समोर लक्ष जातं तर बबलू तिच्याकडे बघत असतो आणि डोळ्याने खुणवतो. आता जयंती लगेच निघून जाते. हात धुताना बबलू म्हणतो, ते मंगळसूत्र सावली वहिनीचे. आता जयंतीला आठवतं सारंगने सावलीला मंगळसूत्र घातलेलं. बबलू म्हणतो, जर पोलीस स्टेशनला जायचं नसल, मेंदळे कुटुंबाचा कर डोक्यावर ठेवायचा नसल. जयंती म्हणते, ठेवते ना. खिकी हसत म्हणते, मी ठेवून देते. त्याचं काय ना, करायला गेले एक आणि हा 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 मी फक्त पाहत होते, त्याचं काय आहे. बबलू ओरडून म्हणतो, हातावर पाणी टाक. आता सावलीची पाठवणी करण्यासाठी सगळेच बाहेर येतात. सावली आई, बाबा, भाऊ यांच्या गळ्यात पडून रडायला लागते. सोम आणि बबलूला खूप वाईट वाटतं. कानू म्हणते, सावली सासूबाई काही बोलल्या ना तर बोलायचं नाही हा, त्यांना पण तुझी आईच मानायचं. आता एकनाथ पण सांगत असतो. सावलीवरचे संस्कार बघून सोम बघतच राहतो. बबलू म्हणतो, जायचं. आता सोम सावलीसाठी पटकन गाडीचं दार उघडतो. आता गाडी मेंदळ्यांच्या दारात येते. सोम पटकन खाली उतरतो आणि गाडीचं दार उघडतो. सावली खाली उतरते. सारंग वरून बघत असतो. आता तिघं पण वर बघायला लागतात. सारंग बघतो आणि आत निघून जातो. सोम म्हणतो, वहिनी चल आतमध्ये. सावली म्हणते, माझं सामान. बबलू म्हणतो, मी आणतो ना. सरुताई दार उघडते. सावलीला बघून तिला खूप आनंद होतो. समोर सोफ्यावर ऐश्वर्या आणि तिलोत्तमाचं लॅपटॉपमध्ये काम चालू असतं. ऐश्वर्या विचारते, कोण आहे सरुताई? सरू बाजूला होते आणि सावली आत येते. ती तिलोत्तमाला बघते आणि तिला आठवतं. तिलोत्तमा बोललेली असते, तू या घरात राहायचं पण मला तोंड नाही दाखवायचं. आता सावली पटकन फिरते. तिलोत्तमा म्हणते, अरे वा, बरोबर आठवणीत ठेवलं. हां, असंच आठवणीत ठेवायचं. तेवढ्यात सोम बबलू येतात. बबलू म्हणतो, हे सामान कुठं ठेवायचं? तिलोत्तमा म्हणते, I don't know, I don't care. फक्त ही मुलगी मला माझ्या डोळ्यासमोर नको आहे. ओके, आणि निघून जाते. ऐश्वर्या म्हणते, मी सांगते सामान कुठे ठेवायचं. सोम तिच्याकडं बारीक बघत असतो. ऐश्वर्या म्हणते, तो किचनचा कोपरा दिसतो तिथे सामान ठेवायचं आणि चल तुला तुझी जागा दाखवते. सावली तिच्या मागे जाते, पण सोमला मात्र खूप वाईट वाटतं. बबलू सामान घेऊन जातो आणि तो, वहिनी इथं सामान ठेवायचं. तो इकडे तिकडे बघतो. ऐश्वर्या म्हणते, तुला काही प्रॉब्लेम? तुला राहायचं का? तो आता सामान ठेवतो आणि त्यांच्याकडे बघत असतो. ऐश्वर्या म्हणते, असंच बघत राहणार? तो निघून जातो. ऐश्वर्या म्हणते, मॅम ही तुझी जागा, आजपासून तू इथेच राहायचं. आणि काय गं परत आली ह्या घरात, हिंमत आहे तुझ्यात, पण जास्त दिवस तू या घरात नाही राहू शकत. पाहुण्यासारखी आली आहे, 2-3 दिवस छान एन्जॉय कर आणि मग ह्या घरातून निघून जायचं, कळलं? आणि निघून जाते. आता सावली इकडे तिकडे बघते, पदर खोचते आणि सामान व्यवस्थित लावते. एका ठिकाणी विठ्ठलाची मूर्ती ठेवते आणि त्याला फुलं वाहते. तुळशीची माळ घालते आणि हात जोडते.
चंद्रकांत मागून म्हणतो, सावली तू इथे काय करतेस, चल तुझ्या खोलीत जाऊया. सावली म्हणते, नाही नको सर. तो म्हणतो, अगं तू या घरची सून आहे. सावली म्हणते, मी राहील इथं, तसं पण हे चांगलंच आहे की. तो म्हणतो, अगं पण ती म्हणते काय वाईट आहे, उलट स्वयंपाकघर हे घराचं हृदय असतंय ना, आणि सगळ्यांच्या मनात शिरायचा मार्ग इथूनच जातो ना असं म्हणतात. निदान माझ्या घराच्या खोलीपेक्षा हे लई मोठं आहे. चंद्रकांत म्हणतो, अगं पण इथे? ती म्हणते, सर तुम्ही माझी लई मदत केली, तुम्ही इथवर आणलंय, हे तुमचे उपकार मी कसे फेडू तेच मला कळत नाही. आता इथून पुढं जे काय होईल ना त्याचा मालक माझा विठ्ठलच असल. आणि आता आपण बोलत आपल्या घरात उभे आहेत. माझे बाबा म्हणतात, काही नसण्यापेक्षा थोडं असलं ना तेच लई चांगलं असतं, तुम्ही काळजी करू नका, मी राहील इथं. आता चंद्रकांतला सावलीचं खूप कौतुक वाटतं, त्याबरोबर वाईट. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.